आमच्या
द्यायचं आहे बाई याला, पण अजून टाईम आहे.
हो का?
हॅलो, चालू अंगावर घ्या, चल स्लो करा गॅस.
हं?
गॅस हा आता ही काढायला
अगं बापरे, तोंड का हलते? हा हा हे बघा.
काय? हो.
महत्वाचं आहे तुमचं, फक्त टाइमपास आहे. माझं हे महत्वाचं आहे.
Hello guys, good morning, welcome to my new blog. हो, आशीर्वाद आशीर्वाद, सकाळ सकाळचा आशीर्वाद. सुखी सुखी राहा. चला जाऊया पटकन, जाऊन येऊ. चलो चला जाऊन येऊ पटकन. इकडं मम्मीचं काय चाललंय?
चहा प्यायला या, चहा प्यायला या, या लवकर लवकर चहा प्यायला या.
चहा पित्या बा पिया पिया. आलो बग्याला फिरवून आलो, बग्याला फिरवून.
चला चला, या या, फिरवून या, पटकन या.
चलो. अरे बाप, जाऊया चला. साहेब इथं पसरलेले आहेत. अरे बापा, आता होऊनच येणार, पडायचं पण झालं लगेच. पाय कसा इकडं तिकडं करते इकडे. हां, मम्मी हे करते, उठवत्या. बर पिल्लू जाऊ का नको? ये पिल्लू, हा हा हा, जातो मी, संध्याकाळी येतो.
नाही. हा, का का?
बाय बाय. चिंगिंग चिक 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 चिक. Yes, okay boss.
थांब जरा, आवरायचं तिथं जरा का फक्त थंडा पिऊ नको करू.
हा तर चला काही जेऊया आता. अकरा वाजतच आलेले आहेत. जेऊया पटकन. आज आहे गवारीची भाजी आहे, चपाती आहे. पटकन जेऊ आणि चटकन कामाला लागू. लेगच गरम होते, भयंकर गरमी. चला बघूया काय होते आज. आता डायरेक्ट घरी गेल्या भेटतो तुम्हाला.
दोन ते
अगं बापा, हिनं मुंडीत टाकली आहे. हा हा त्रास झाला रे.
नाही त्रास
साहेबांनी तर सगळं अंग टाकले खाली.
ते असाच आहे ना, वास वा आता कमी झाला आहे. बाहेर पडला होता, हात पाय धुतलं सगळं घर घरी तोंड दोन नाही आंघोळ्या संध्याकाळी म्हणलं कुठं थोडा दहा धापा टाकायला पण झाला नाही तर वास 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 वास
बर, आंघोळी घालायची. आज गरमागरम मम्मी काय तर बनवते.
काय.
अरे हो दे रे, हे नवरा घे.
ये बाय, ये होईना बात.
भजी.
पेट्रोलला त्याचा साखळी बांधली बाहेर ना केला, पण साखळी मनानं काढून आला परत आत.
बर हेच की असं.
अहो दसच दसच होत, दसच होत बाहेर.
हा गळ्यातनच काढली हा पण काय केलं नाही त्याला.
मग गरमी केवढी आहे, त्यानं काय केलं असतं तर मग काय
ते म्हणला फक्त घालते चार दिवस, चार दिवस जेवायला ते इथंच घालते.
आता मी कुठं बोल,
असं आहे वे.
आता उन्हाच शेंगा शेंगात नसतंय रे, जाऊन लोळतंय.
ते मी न मी नसल्यामुळं तिथं एक हा हॉलमध्ये घालायचं का?
काय सांगायचं आता, काय किती
हे काही साधूच म्हणायचं.
तेच की साधू कुठले, हे पक्का बादू आहे ह्यो.
हा माळ घातली बघ की आता, बघ की जेवलं का तर हात टाळ्या वाजवत्याला.
हा
सांग
लाड करा म्हणला, पण म्हणजे इथं
हपका लागला बघा.
जा बाहेर, बाहेर जा, जा हवेला.
गरमागरम भजी, मस्तपैकी कांदे भजी होत आहेत आज अचानक.
करावं म्हण.
सांगतो उपास नाही बा.
असं आहे बे.
ही तळून का थोडं त्याला उद्या न्यायला.
आता तेलकट नको आहे.
उद्या पप्पा येणार का तिकडं?
हा
ते मध्ये उद्या थांबा आणखी
मला काय नाही, मला प्रॉब्लेम नाही, मी निवांत आहे.
जातो जातो एक दिवस काय
लय लोड येईल तुमच्या अंगावर.
हा काय नाही म्हणत, फक्त झेरा बिरा काय नाही ना.
हा काय झेरॉक्स रोडला तरी
हा तेवढं काय नाही बाबा.
एकानं काय कळत, एकानं काय कळत नाही. मग
नाही
ते परत आलं बरं.
यासनी दहा पट
कांदा भाजी कुठे गेलं, कुठे म्हटली कांदा भाजी?
वा
मी आमची आई करत होती तशा पद्धतीने केली.
काय सांगतेस, मला पाठवत होते हातपाय धुवायला आणि इकडनं टेस्टिंग टेस्टिंग चालू आहे यांचं.
बर बर
You very chalak bro. Ah, बहुत चालाक.
हो टावेलमध्ये लपवलं बघ,
तेच
पोळती आता तो
कधी मिळतात का नाही जाणे.
मीठ नाही म्हणून मी बघत नसतो हे जास्त.
चला हे काय भजे राहत नाही वाटतं, असं वाटतं.
ये ये जा, ये जा बाहेर जीव निवांत, निवांत जीव.
माझ्यापुरतं ठेवूया. माझा आवरलेलं फ्रेश झालेलो आहे मी आई.
हा बर या मग बसा.
अजून तुझं भजी व्हायची आहेत आई.
झालं हे काय
निम्मर कुठं तर गेलेलं दिसतंय.
खाल्ले मी.
निम्मा इथे गेला तिथं निम्म.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
लावानी याचा पाया पडून काम कर
बघायला कोण देतं का नाही आमच्या?
द्यायचं आहे बाई याला, पण अजून टाइम आहे.
हो का?
हॅलो चाल अंगावर घ्या, चाल स्लो करा गॅस.
<laughs>
हं?
गॅस हा आता ही काढायला
अगं बापरे, तोंड का हलते? हा हा
काय हो.
या
ए गॅस
हावर एक नंबरला हावर.
हां
गॅस स्लो करा आता.
पप्पा आहे ते आमचे एक नंबरचे हावरे आहेत भजीसाठी.
ठेवला
भजी पप्पांना इतकं आवडतात की विचारू नका.
कोण म्हणतं?
कोण म्हणतात आणि वरण
हां, अरे याच्यात मीठ लागत नाही आता.
हा बघा.
खाली खाली पीठ.
मी चाटी चाटी करीन.
ए चल पाण्याचा ग्लास घे नाही नाही.
ओके चला परत भेटतो आता.
टेबल बाहेर ठेवायचा, संध्याकाळी जेवायला बाहेर.
काय सांगताय?
बाहेर मग फर्स्ट क्लास बाहेर.
बर चला जेऊया.
हां नाही
आज आहे बघू शकता भजी स्पेशल आहे, तुम्ही बघू शकताय.
बसच तिथं.
वांग्याचं कालवण आहे, भात आहे, भाजी आहे, भजी आहे. एक थोडं थोडं आयटम घेतले यात, नाही तर म्हणताल वांग्याचं कालवण, भात, चपाती. आमचा कांदा स्पेशल सुरू झालेला आहे. चला सुरू करू
माझा काय उपवास आहे?
फालतू मॅन.
तुमचा उपवास आहे तर आत्ता सव्वा नऊ वाजून गेले.
चला काय ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक बाय गाईज.